कैलासवासी मोहनरावजी शिंदे यांच्या भगीरथ प्रयत्नातून हरित क्रांती, सुभाष तात्या खोत. सहकार महर्षी माजी आमदार कैलासवासी मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर यांच्या अथक आणि भगीरथ प्रयत्नातून मिरज तालुका विशेषतः दुष्काळी पूर्व भाग सुजलाम सुफलाम झाला. कारखान्याच्या रूपाने औद्योगिक क्रांती होऊन सुशिक्षित बेरोजगारी कमी झाली. त्यांची आज एकतीसाव्या पुण्यतिथी साजरी करण्यात आली. मिरज येथील मोहनराव शिंदे दूध संघ, मिरज मार्केट कमिटी, पंचायत समिती मिरज, मिरज तालुक्यातील विविध ग्रामपंचायती, तलाठी कार्यालय, सहकारी पतसंस्था, सोसायटी इत्यादी ठिकाणी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन डॉक्टर मनोज शिंदे म्हैसाळकर होते. आणि यावेळी मिरज येथील दूध संघ आवारातील कैलासवासी माननीय आमदार मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर यांच्या अर्धपुतळ्यास सुभाष खोत यांच्या हस्ते मिरज मार्केट कमिटी येथे सभापती बापूसाहेब बुरसे आणि वास्कर शिंदे यांच्या हस्ते मिरज पंचायत समिती येथे बाळासाहेब होनमोरे, विराज कोकणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आणि याप्रसंगी माजी स्थायी समिती सभापती सुरेश आवटी, SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दिनकर पाटील, SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, मिरज व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मी विराज कोकणे, मिरज मार्केट कमिटीचे सभापती बापूसाहेब बुरसे, मिलिंद पाटील आणि सर्व सन्माननीय संचालक मंडळ, मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातील विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.